शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे व्हिडिओ बेल ऐकॉन नक्की आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे खरं म्हणजे एकतीस मार्च नंतर डब्ल्यू डीनचा प्रभाव कमी होत असतो आणि मान्सूनपूर्व पावसाचं स्थानिक वातावरण हे भारतामध्ये तयार होतं त्याच्या तुलनेत अजूनही डब्ल्यू डी उत्तर भारतात येत आहेत त्यामुळे जी घट उत्तर भारतामध्ये पावसाची आहे ती भरून निघू शकते परंतु तिथे त्या डब्ल्यू डींचा प्रभाव कमी झालेला आहे आपण बघतो की एक थोडं पूर्व भारतातही प्रभाव आहे महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार झालं आहे सध्या आपण जर महाराष्ट्रात निरीक्षण केलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये जालन्यामध्ये किंवा अकोला अमरावती वर्धा यवतमाळ परभणी बीड किंवा धाराशिवच्या काही भागामध्ये सोलापूरच्या काही भागामध्ये असं स्थानिक अशा प्रकारचं वातावरण तयार झालं जिथे अनुकूलता निर्माण होईल तिथे पाऊस पडणार आहे आता भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती आहे आता आपण जर या उपग्रह छायाचित्रामध्ये बघितलं तर पूर्व भारत असेल उत्तर भारत असेल दक्षिण भारत असेल या ठिकाणी पावसाळी परिस्थिती आहे महाराष्ट्रसुद्धा विदर्भाच्या काही भागात आपल्याला मेघगर्जनेसं विजांचा कडकडाट होताना बघतो आपण म्हणजे या ठिकाणी पावसाळी वातावरण आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे महाराष्ट्रामध्ये उष्णतेची लाट निर्माण होते आहे उद्या सतरा तारीख आहे सतरा तारखेला देखील उष्णतामान मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ असं तयार होत आहे यामध्ये वाढ होणारे अठरा तारखेपासून एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस अगदी आपण सव्वीस तारखेपर्यंत सातत्याने जरी नजर टाकली तरी मराठवाडा विदर्भ पूर्वेकडील म्हणजे जळगाव अहिल्यानगरचा पूर्व भाग पुण्याचा पूर्व भाग सोलापूरचा पूर्व भाग असं आपल्याला उष्णतेची लाट दिसणार आहे आणि याचा अर्थच असा होतो की ही उष्णतेची लाट जवळपास आठवडाभर आता उच्चांकी तापमान देणार आहे जेव्हा अशा प्रकारचं उच्चांकी तापमान तयार होतं तेव्हा स्थानिक पावसाचं वातावरण तयार होण्याची देखील शक्यता असते कुठल्याही मॉडेलमध्ये जरी महाराष्ट्रात पावसाळी व्रास दाखवली जात नसली तरी स्थानिक वातावरण तयार होते हे आपण बघतो त्यामुळे सतरा तारखेला देखील स्थानिक वातावरण तयार होऊन विरळ स्वरूपात पाऊस पडू शकतो अठरा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये वाऱ्यांचा वेग थोडा अधिक आहे त्यामुळे थोडं प जसं तापमान वाढतं आहे तसं थोडं स्थानिक वातावरणही वाढू शकतं मुख्यत्वे करून डब्ल्यू डीचा उत्तर भारतात प्रभाव आहे पूर्व भारतात प्रभाव आहे बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसास अनुकूल ढग आहेत परंतु महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होतं आहे आणि पावसाळी वातावरण देखील आहे काही विभागामध्ये परंतु मॉडेलमध्ये आपल्याला स्पष्टपणे असं कुठल्याही प्रकारचा अंदाज दिला जात नाही आहे सध्या पण कुठल्याही मॉडेलचा मग सी एम डब्ल्यू असो किंवा जी एफ एस असो कोणत्याही मॉडेलचा अंदाज बघितला तरी आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रात पाऊस दिसणार नाही परंतु स्थानिक वातावरण तयार होणार आहे अठरा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर सांगली सोलापूरच्या किंवा साताऱ्याच्या पश्चिमी भागात पावसाळी वातावरण असू शकतं एकोणीसला ही सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या काही भागात ढगाळ वातावरण राहील वीस तारखेला या मॉडेलने तरी विशेष वातावरण दाखवलेलं नाही एकवीस तारखेलाही विशेष वातावरण नाही बावीसला थो पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात थोडी ढगाळ परिस्थिती वाढू शकते तेवीसलाही तीस परिस्थिती आहे चोवीसला ही पश्चिम दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती शक्यता दाखवित आहे पंचवीसलाही तीस परिस्थिती आहे आपण याही मॉडेलचा धावता अंदाज जर घेतला तर आपण बघूयात की काय परिस्थिती आहे जे फेज मॉडेलचाच हा अंदाज आहे कारण यावर्षी मी असं बघितलंय की सेम डब्ल्यू एफ मॉडेलपेक्षा थोडं विदर्भाच्या दिशेने वातावरण बदलण्याची शक्यता शिवाय दोन्ही समुद्रामध्ये बाष्पयुक्त प्रभाव किंवा पावसास अनुकूल मान्सूनसाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होते संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये मान्सूनच्या पूर्वसंध्येला अतिशय उत्तम अशा प्रकारचं वातावरण तयार होत आणि हेच लक्षण आहे लवकर मान्सून पोहोचण्याचं एक्सटेंडेड रेंज मॉडेल गाईडलाईन्स या मॉडेलनुसार आपण मान्सूनच्या पार्श्वभूमी कशी तयार होते हे दररोजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत या मॉडेलच्या दररोज अंदाजात बदल होत नाही आणि मी या मॉडेलच्या बाबतीत काल असं स्पष्ट केलं होतं की जोपर्यंत या सरळ रेषेमध्ये आपल्याला वारे येताना दिसत आहेत ते वारे असे टर्न होऊन या बाजूने किंवा ते या बाजूने जेव्हा येतील तेव्हा ते, ते मान्सूनला पूरक अशा प्रकारचं वातावरण आहे असं आपण म्हणणार आहोत आणि त्यामुळे या बाबीवर आपल्याला आता यापुढे बारकाईने लक्ष द्यायचं आहे आता उद्या गुरुवार आहे आणि उद्या आपल्या माहितीप्रमाणे हा या मॉडेलचा नवीन अंदाज अपडेट होतो त्यामुळे आपल्याला अगदी पंधरा मेपर्यंतचा अंदाज मिळणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला नेमकी मान्सून कधी दाखल होऊ शकतो किंवा काय आपल्याला या संदर्भातील अतिशय यथायोग्य अशा प्रकारचा अंदाज देता येणार आहे हे इसीएम डब्ल्युफ मॉडेल आहे या मॉडेलने कुठेही महाराष्ट्रामध्ये तीस तारखेपर्यंत एप्रिलच्या पावसाळ्यातरून दाखवलेलं नाही मात्र आपण जे फेस मॉडेलचा जर अंदाज बघितला तीस तारखेपर्यंतचा तर मात्र महाराष्ट्रामध्ये पुणे सातारा सांगली सोलापूर लातूर नांदेड आणि इतरत्र मग जळगाव छत्रपती संभाजीनगर जालना बीड अहिल्यानगर किंवा अगदी अ अमरावती नागपूर किंवा यवतमाळ वर्धा या काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी राहणार आहे परंतु ते हलक्या स्वरूपाचं राहील परंतु इथे दिसतं आहे की पुणे सातारा सांगली कोल्हापूरमध्ये जोरदार पावसाचा अंदाज जे फेस मॉडेलने दिला आणि यावर जे मॉडेलचा अंदाज देखील जुळतोय महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे सोलापूर लातूरपर्यंत पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे आणि हा साधारण अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेच्या दरम्यान शेवटी असणार आहे आणि आपण तो चेक करणार आहोत आपण जर हे मॉडेल थोडं मागे सरकवलं तर चोवीस तारखेपर्यंत पाऊस नाही आपण बघतो सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस नाही अठ्ठावीस तारखेला पावसाचा प्रभाव सुरू होतो महाराष्ट्रामध्ये आणि मग एकोणतीस तीस तारखेला आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव जी एफ एस मॉडेलने दाखवला आहे आणि हा हवामानात बदल नक्की होईल याचं कारण आ, सध्या मी असा ऑब्झर्व करतो आहे की इ सी एम डब्ल्यू एफ मॉडेलपेक्षाही जी एफ एस मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रामध्ये सध्या प्रभावी ठरतो आहे त्यामुळे आपण या अंदाजावर अधिक विश्वास ठेवू आपण आणखी फार सखोल जाण्याची गरज नाही स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होत राहील आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणामुळे काही विभागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा मेघगर्जनेसह पाऊस पडत राहणार रह। आहे त्यामुळे मॉडेलमध्ये जरी पाऊस दाखवला नाही तरी देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे आपणास आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय बळीराजे